सप्तसूर झंकारित बोले, सप्तसूर झंकारित बोले, सप्तसूर झंकारित बोले, गिरिजेची वीणा, गिरिजेची वीणा, जय परमेश्वर गौरी शंकर, जय परमेश्वर गौरी शंकर, जय गौरी रमणा. सप्तसूर झंकारित बोले, सप्तसूर झंकारित बोले, गिरिजेची वीणा, गिरिजेची वीणा, भक्तिरसाची निर्मळ गंगा, भक्तिरसाची निर्मळ गंगा, वटे खळखळा धवलते अंगा, वटे खळखळा धवलते अंगा. जय.
नमस्कार रसिको, नांदीच्या सुरांनी आपलं स्वागत केलंच आहे. आता हे प्रत्यक्ष स्वागत या मैफलीत. आजची मैफल पूर्वार्ध आणि उत्तरार्ध अशी दोन भागात होणार आहे आणि मैफलीचा विषय आहे मराठी नाट्यसंगीताचा अरुणोदयाचा काळ. अरुणोदय म्हटलं की साहजिकच त्याच्या अगोदर उषःकाल आणि त्याच्यानंतर सूर्योदय. उषःकाल झाला पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीसला मिरजेला विष्णुदास भावेंनी सीता स्वयंवर नाटक मांडलं तेव्हा. पण ते नाटकाचं प्राथमिक स्वरूप होतं, नाट्यसंगीताचंही प्रारंभिक स्वरूप होतं. एकतीस ऑक्टोबर अठराशे ऐंशीला मगाशी आपण जे नांदीचे सूर ऐकले ती नांदी प्रथम गायली गेली पुण्यात विजयानंद नाट्यगृहात अण्णासाहेब किर्लोस्करांच्या शाकुंतल या नाटकात. तिथून आमच्या अरुणोदयाचा प्रारंभ होतो आणि सूर्योदय अर्थातच नारायणराव राजहंस, बालगंधर्व, भामिनी आणि देवयानी या स्वरूपामध्ये रसिकांसमोर उभे राहिले तो नाट्यसंगीताचा सूर्योदय. आज आपण या मैफलीत बोलणार आहोत ते सूर्योदयापूर्वीचा आणि उषःकालानंतरचा काळ आणि या काळातले प्रमुख नाटककार आहेत किर्लोस्कर आणि त्यांचे शिष्य देवल आणि त्यांची प्रमुख नाटकं आहेत शाकुंतल, सौभद्र, रामराज्य वियोग, शारदा आणि मृच्छकटिक. या मैफलीत भाग घ्यायला माझ्याबरोबर आणि मला मार्गदर्शन करायला दोन बुजुर्ग व्यक्ती आल्या आहेत या क्षेत्रातल्या. पहिले आहेत मास्टर अनंत दामले. मास्टर अनंत दामले वय वर्षे अवघं त्र्याहत्तर. त्यानंतर दुसरे बुजुर्ग आहेत पंडीत राम मराठे.
रामभाऊंचं वय अवघं त्रेसष्ट. पण ह्या कार्यक्रमात प्रात्यक्षिक सादर करताना हे दोन गडी ज्या गायला लागतील त्या त्र्याहत्तर आणि पासष्ट हे आकडे उलटे करावे असं तुम्हाला वाटायला लागेल, असा जोश त्यांच्या गाण्यात अजूनही आहे. रामभाऊ, अनंतराव, तुम्हा दोघांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या कालखंडाविषयी आपण बोलतो त्यातल्या सौभद्र या नाटकात तो तुमचा प्रत्यक्ष संबंध आलाच, कारण रामभाऊंनी त्यातला कृष्ण रंगवला, अनंतरावांनी त्यातला नारद रंगवला, आम्ही त्या भूमिका प्रत्यक्ष पाहिल्या आणि तृप्त झालो. पण किर्लोस्करांची इतर जी दोन नाटकं आहेत, शाकुंतल आणि रामराज्य वियोग, याच्याशी आपला काही संबंध आला का अनंतराव?
नाही नाही आला. पण ती नाटकं मात्र पाहिली गेली, पण भूमिका करण्याचा योग नाही आला, कारण फार दिवस ती चाललीच नाहीत.
रामभाऊ, आपण
नाही, मी असं पाहिले नाहीत आणि भूमिका करण्याचा योग मला आला नाही.
तर त्यातली गाणी मात्र कंठस्थ असतील, ते तर असणारच तुम्हाला. तर मित्र, अरुणोदयाचा आरंभ अठराशे ऐंशीला जर आपण धरला तर एकोणीसशे अकराला आपण सूर्योदय जर मानलं तर या कालखंडाविषयी आपण बोलताना नाट्यसंगीताने कशी कशी वाटचाल केली त्याचा एक धावता प्रवास करणार आहोत. आणि या दोन बुजुर्ग कलाकारांच्या बरोबर मदतीला असणार आहेत प्रकाश घांगरेकर, एक तरुण आघाडीचे गायक, आणि अर्चना कान्हेरे, एक मान्यवर गायिका, तरुण गायिका. ते दोन बुजुर्ग आणि हे दोन तरुण आणि त्यांच्यामध्ये मी, असे आम्ही पाच जण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या अरुणोदय कालखंडाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध रंगवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण मी तुम्हाला एक सांगतो की नाट्यगीत हे या जमिनीतून उगवलं असलं तरी वेगवेगळे प्रवाह त्याला येऊन मिळाले आणि गंगेशी मिळता गंगाजळ असं काही अपूर्व रसायन तयार झालं. सुरुवात झाली बघा दिंडी, साकी, आर्या, होली असल्या यांनी. नमुना बघूया आपण. अनंतरावना मी विचारतो की अनंतराव, त्या काळामध्ये साकी कशी म्हटली जात होती हो?
ऐका, मोडून दंडा मोडून दंडा फेकून देईन भिकार भगवी वस्त्रे, मशका परिती उडविन देईन, मशका परिती उडवून देईन यादव चमु शस्त्रास्त्रे. आता बळ आले, आता बळ आले, दुर्दिन सर्वही गेले.
अनंत, या साकीला फक्त वीररसच अनुकूल होता का?
हो हो, सगळे रस या साकीला सर्व प्रकारचे नमुनेच दिले गेले.
दुसरे रस देखील होते? दुसरा एखादा नमुना?
हा, शारदेमध्ये शारदेमध्ये तो कोदंड त्या भुजंगनाथाला सांगतो की कोणत्याही परिस्थितीत शारदेशी तुला लग्न करू देणार नाही. तेव्हा तो भुजंगनाथ घाबरून जातो आणि शेवटी म्हणतो, आ भरे कापरे भरे कापरे भ्रम दृष्टी, भरे कापरे भ्रम दृष्टी, जीवही सुकोन गेली. दीक्षित राये दीक्षित राये लाज राखिली, दीक्षित राये लाज राखिली, संकट ते टाळोनी. आशा लग्नाची, आशा लग्नाची झाली प्रबळ अमुची.
वा. साकी आणि दिंडी ही जुळी भावंड त्या काळातली. तेव्हा आता दिंडीकडे वळूया आणि दुसरं कोण अधिकारी पुरुष असणार त्याशिवाय पंडीत राम मराठे. रामभाऊ, दिंडी विविध प्रकाराने गायली जात होते आणि पुढे दिंडीला तर नाट्यगीताचीही प्रतिष्ठा प्राप्त झाली. पण सुरुवातीला दिंडी कशी गायली जात असे?
म्हणून म्हणून दाखवतो आपल्याला.
श्रवण सखीचा कादंब कुसुम पाहे, श्रवण सखीचा कादंब कुसुम पाहे, तनावरित जनबिंब ढाळीत आहे, तनावरित जनबिंब ढाळीत आहे, मला वाट युवराजपदी हाते, मला वाट, मला वाट, मला वाट, मला वाट युवराजपदी हाते, भूपतनया अभिषेक जन करीते, भूपतनया अभिषेक जन करीते, श्रवण सखीचा कादंब कुसुम पाहे, श्रवण सखीचा कादंब
वा. देवलांच्या मृच्छकटी नाटकातील मला वाटतं चारुदत्ताच्या तोंडची
हो, आणि ही आनंदमयाची साखी आहे.
बरोबर. त्यामुळं मला मी सहज बोलून गेलो की या दिंडीला पुढे नाट्यगीताची प्रतिष्ठा प्राप्त झाली.
हो झाली.
हे आलं विधान, पण त्याचं प्रात्यक्षिक एखादी दिंडी साधी दिंडी म्हणून म्हणता येईल आणि नंतर पाठोपाठ नाट्यगीत म्हणून म्हणता येईल.
हो हो म्हणते.
कुठल्या नाटकातली?
सौंदर्य नाट्य म्हणजे बहुत दिननत भेटलो सुंदरीला ही मूळ दिंडीच होती.
बर
आणि त्याच्यानंतर आमच्या गुरुवर्य मास्टर कृष्णरावांनी त्याला बागेश्री रागातील चाल लावली आणि ते एवढ्या करता लावली की पाठीमागे रुक्मिणीचा महाल सजवायचा असतो, त्यामुळे दिंडी काही फार वेळ आवडता येत नाही, म्हणून ही बागेश्री राग म्हणून चालवता येतील तर कृष्णाची भूमिका करणारा जो नट असेल त्याला पुष्कळ वेळ गाता येईल.
बर बर
आणि तो सीन लागेपर्यंत आम्हाला आतमधलं खून मिळेपर्यंत आम्ही ते पद गात होतो.
वा वा.
आणि कुठेही प्रेक्षकांना बोर बोर न करता किंवा कंटाळवाणं वाटून नये लोकांना.
ही योजना काय होती?
योजना पाठीमागचा सीन लागलेला असा आम्हाला तो इशारा झाला की आम्ही चटकन ते पद आवरायचो नाही, आतमध्ये निघून जायचो आणि हमखास ती टाळी मिळून जाणारच पद आहे ते.
अडचणीवर मात करायची,
तर मी आपल्याला आता आपल्याला दिंडी म्हणून दाखवतो.
हे प्रत्यक्ष करून दाखवता. हो, आधी दिंडी आणि मग त्याचं पद कसं होतं ते.
बहुत दिननत भेटलो सुंदरीला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, म्हणून धरून बैसेल दुष्टतेला, म्हणून धरून बैसेल दुष्टतेला, करीन देवान करीन देवान करीन देवान करीन देवानी करीन देवानी करीन देवानी बहुत आर्दवाना, करीन देवानी बहुत आर्दवाना, म्हणून धरुणी बैसेल दुष्टतेला, म्हणून धरुणी बैसेल दुष्टतेला. आता पद म्हणून दाखवतो त्यातलं. बहुत दिननत भेटलो सुंदरीला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, म्हणून धरुणी बैसेल दुष्टतेला, म्हणून धरुणी बैसेल दुष्टतेला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, बहुत दिननत भेटलो सुंदरीला, करीन देवानी बहुत आरवाला, करीन देवा बहुत आरवाला, करीन देवा बहुत आरवाला.
हा तुया घेऊन रामभाऊने पद संपवलं, कारण मागला सीन लागून झालाय अशी त्यांना खूण आली. आता पुढील वाटचाल सुरू करूया. आमची तरुण पिढी जेव्हा जुनी पुस्तकं वाचायला लागते तर दिंडी, साकी, आर्या, ओवी, कामदा, अंजनी गीतं, स्त्री गीतं, काय प्रकार आहे ते? जरा बुजुर्गांना त्रास देऊया. आनंदराव, कामदा हा काय प्रकार होता आणि एखाद्या कुठल्याच्या नाटकात कुठल्या पात्राच्या तोंडी हे कामदा हा प्रकार होता का?
हो हा हो हो होता होता.
त्याचं प्रात्यक्षिक तुमच्याकडून हवं.
म्हणजे आर्या, श्लोक याच्याप्रमाणेच कामदा सुद्धा एक असा प्रकार होता खरा.
बर,
शारदामध्ये असा एक प्रकार येऊन गेलेला आहे. तो प्रकार असा की शारदा शारदेला पाहायला तो श्रीमंत येतो आणि ती धिक्कारते. धिक्कारून गेल्यानंतर परत तो तिथे भद्रेश्वर दीक्षित येतो, तुम्ही काही दुःख मानू नका, या मुलीविशेष तुम्हाला लग्न करायला मी भाग पाडेन असं म्हणून जातो. तर अर्धवट भीती, अर्धवट दुःख अशा परिस्थितीमध्ये तो सापडलेला असताना परत त्याला भद्रेश्वर सांगतो परत लग्न होणार, म्हणून भीती आणि धैर्य याच्यामध्ये हाही कामदा रचली गेली.
म्हणजे श्रीमंत असा. बर,
मी नसे जरी भ्याड जातीचा, मी नसे जरी, मी नसे जरी भ्याड जातीचा, भास का असा होतो भीत, भास का असा होतो भीत, समयी जो नभी पुरुष तो खरा, समयी जो नभी पुरुष तो खरा, उक्ती विषयी किंतु उक्ती विषयी किंतु मी नसे मी नसे मी नसे.
वा. आणि मग अंजनी हा काय प्रकार होता कुठल्या नाटकात होता?
हो, हा सुद्धा असा प्रकार होता की शारदाला पाहायला श्रीमंत येतो आणि श्रीमंतानं पाहिल्यानंतर श्रीमंताला जेव्हा शारदा पाहते तेव्हा तिला खरंच वाटतं की अरे हा पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा आहे, पण याला कसं दुखवायचा. तर शेवटी ती भीत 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 अगदी मान खाली घालून गरिबीने त्याला सांगते की माझं हे शेवटचं आहे का. वाटून द्यावा विषाद चित्ता, वाटून द्यावा विषाद चित्ता, वाटून द्यावा विषाद चित्ता, सत्य दिसे ते वदते आता, सत्य दिसे ते वदते आता, वये आजोबा माझे दिसता, वये आजोबा माझे दिसता, मात दिसे वये आजोबा माझे दिसता, मात दिसे.
पण हे सुभद्रेचं पद देखील एका कानडी पदावर आधारलेलं आहे, शिव जागर नम्मनी, आणि त्याच्यावर तो सुरेख पद आहे पांडु नृपती जनक जया. हे अर्चना कान्हेरे आपल्यासमोर सादर करतायत. अर्चना कान्हेरे.
पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया, माता कुंती माता कुंती जया, माता कुंती माता कुंती. धर्म भीम बांधव जया, धर्म भीम बांधव जया, धर्म भीम बांधव जया, नामे विजय.
पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया. अर्पियले या शरीरा, अर्पियले या शरीरा, अर्पियले या शरीरा. आ आ अर्पियले या शरीरा, अर्पियले या शरीरा, अर्पियले या शरीरा. दयालो जनक दयालो जनक जरा, दयालो जनक. न फिरे जरी चरा चरा, न फिरे जरी चरा चरा, न फिरे जरी चरा चरा, कंठ चिरियला. पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती जनक जया. जनक जया माता कुंती यदुतनया, माता कुंती, माता कुंती, माता कुंती यदुतनया, माता कुंती यदुतनया. धर्म भीम बांधव जया, धर्म भीम बांधव जया, नामे विजय जय. पांडुनृपती जनक जया, पांडुनृपती, पांडुनृपती, पांडुनृपती जनक जया.
रसिको, सौभद्र हे नाटक तसं कृष्ण आणि सुभद्रा यांचं असलं तरी खरं ते म्हणजे अर्जुन आणि सुभद्रा यांच्या प्रेमकथेवर आधारलेलं असलं तरी खऱ्या अर्थाने ते कृष्णाचंच नाटक आहे. आणि हा कानडी भाग अण्णासाहेबांनी मोठ्या कल्पकतेने एका खटाळ पदामध्ये घातला आहे आणि ते पद आहे कृष्णाच्या मुखी. पंडीत राम मराठे आजही या वयात तितक्याच रसाळपणे ते सादर करतील. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. पंडीत राम मराठे.
नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा, नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा, नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा, नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा. प्रेमा तो मदवरिता, प्रेमा तो मदवरिता, प्रेमा तो मदवरिता, प्रेमा तो मद भरिता प्रेमा तो प्रेमा तो मद भरिता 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 नेऊ नको लोपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नारी मद बहु असती नारी मद बहु असती नारी मद बहु असती प्रीती परी तुझ वरती नारी मद बहु असती प्रीती परी तुझ वरती जाणसी हे तू चित्ती जाणसी हे तू चित्ती मग काही अशी रीती जाणसी हे तू चित्ती मग काही अशी रीती मग काही अशी रीती तरी मी कोठे बसती तरी तव मूर्ती दिसती तरी मी कोठे बसती तरी तव मूर्ती दिसती प्रेमा तो मद भरिता प्रेमा तो मद भरिता प्रेमा तो प्रेमा तो प्रेमा प्रेमा तो मदवरिता नेऊ नको लोपा नेऊ नको लोपा नेऊ नको लोपा गणत सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा मदवरी धरी अनुकंपा मदवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा नच सुंदरी सुंदरी नच सुंदरी सुंदरी नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा.
आनंद एकदम त्या काळात गेल्यासारखं वाटलं. मित्र, गंगेश मिळता गंगाजळ असं मग म्हणून गेलो, त्याचा प्रत्यय आपण पाहिलाच. लागोपाठ तीन पदं आपण ऐकली, तिन्ही पदं कर्नाटकी गीतांवर आधारलेली होती, पण ते अतून मराठी वाटतात. योजकच तत्र दुर्लभ म्हणतात ना, तेच खरं. अण्णासाहेबांपाशी ती दृष्टी होती. बघा ना, देवळातलं गाणं असो, माझघरातलं असो, मैफलीतलं पुरुषी गाणं असो, अपौरुषेय स्त्रीगीत असो, कुठल्याही प्रकारचं मूळ असो, त्याच्यावर एकदा त्यांचा हात फिरला, त्यांचा परिसस्पर्श त्याला झाला की त्याचं सोनं व्हायचं. पुण्यात, मुंबईत त्यावेळेला आपल्या गुर्जर भगिनी नवरात्रोत्सवात गरबा गायच्या. त्यातलं गरब्यातलं गाणं उचललं आणि कसं सुरेख पद केलं आहे पहा, जे सौभद्रात नारदाच्या तोंडी आहे, पावना वामना यामना.
काय म्हणतो? पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना वामना यामना, तव भजने निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना, पावना पावना वामना यामना, तव भजने निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना. श्रीवत्सांकित कौस्तुभधारी, श्रीवत्सांकित कौस्तुभधारी, योगी जनांतर भंजना, योगी जनांतर भंजना, तव भजने निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना. ओ प्रल्हाद परा हरिरूपा, गो प्रल्हाद परा हरिरूपा, हरिरूपा, हरिरूपा. मत्त निशाचर कंदना, मत्त निशाचर कंदना, मत्त निशाचर कंदना, तव भजने निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना, पावना. नव तुलसी दलमाला विभूषण, नव तुलसी दलमाला विभूषण, बलद भव भयभंजना, बलद भव भयभंजना, तव भजने निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना, पावना मामना यामना, पावना पावना.
पावना वामना या मना, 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 पावना.